स्वागत आहे. आज आपण एका महत्वाच्या डेव्हलपमेंटवर बोलणार आहोत.
नमस्कार.
पारंपरिक मेडिकेअरमध्ये आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे एआय वापरल्या जाणार आहे.
हो, अगदी. WISeR नावाचा एक नवीन पायलट प्रोग्राम येतोय ना?
बरोबर. तर याच WISeR प्रोग्रामबद्दल आपण आज सविस्तर बोलूया. काय आहे हे नक्की?
नक्कीच. म्हणजे बघा, मेडिकेअरमध्ये हे एक मोठं पाऊल आहे, पण याची गरज का आहे हे समजून घ्यायला हवं आधी.
हो ना.
2023 मधले आकडे बघितले तर मेडिकेअर ॲडव्हान्टेज आणि पारंपरिक मेडिकेअर यात पूर्व अधिकृतेच्या विनंत्यांमध्ये, म्हणजे प्रायर ऑथरायझेशन रिक्वेस्टमध्ये खूप फरक होता.
अच्छा, प्रायर ऑथोरायझेशन म्हणजे डॉक्टरांना ट्रीटमेंट आधी परवानगी घ्यावी लागते ती, बरोबर?
हो, अगदी तेच. तर मेडिकेअर ॲडव्हान्टेज योजनांनी 2023मध्ये काय केलं? जवळपास 4.5 कोटी रिक्वेस्ट प्रोसेस केल्या.
4.5 कोटी?
हो, म्हणजे प्रत्येक मेंबर मागे साधारण दोन रिक्वेस्ट आल्या.
बापरे. आणि पारंपरिक मेडिकेअरमध्ये काय स्थिती होती?
तिथे फक्त 4 लाख रिव्ह्यू झाले. फक्त 4 लाख.
म्हणजे खूपच कमी.
हो, 100 लाभार्थींमागे फक्त एक रिव्ह्यू किंवा प्रति व्यक्ती 0.01 इतका दर. म्हणजे फरक प्रचंड आहे.
हा फरक खरंच धक्कादायक आहे. आणि इथेच मग WISeR मॉडेलची गरज भासली असेल.
अगदी बरोबर. WISeR मॉडेल काय करेल तर पारंपरिक मेडिकेअरमध्ये एआय आधारित प्रायर ऑथरायझेशन आणेल. पण हे असं नाही की सगळ्याच सेवांसाठी लागू होईल.
अच्छा, मग कशासाठी आहे हे?
हे फक्त 17 निवडक बाह्य रुग्ण म्हणजे आउटपेशंट सेवांवर लक्ष केंद्रित करेल.
17 सेवा?
हो, आणि त्या पण अशा निवडल्या आहेत जिथे फसवणूक, अपव्यय किंवा गैरवापर होण्याची शक्यता जास्त वाटते.
कोणत्या प्रकारच्या सेवा आहेत ह्या? काही उदाहरणं देता येतील? आणि कोणत्या वगळल्या आहेत?
हो, नक्कीच. यात येतात नर्व्ह स्टिम्युलेटर्स, म्हणजे वेदना कमी करण्यासाठी किंवा स्लीप ॲपनियासाठी वगैरे वापरतात ते.
हां हां
मग पाठीच्या कण्याच्या काही प्रक्रिया आहेत, जसं की स्पायनल स्टेनॉसिससाठी लंबर डिकम्प्रेशन किंवा व्हर्टिब्रल ऑगमेंटेशन. आणि त्वचेशी संबंधित पण काही उपचार आहेत यात. पण महत्वाचं म्हणजे ज्या फक्त इनपेशंट सेवा आहेत, म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊनच कराव्या लागतात किंवा इमर्जन्सी सेवा आहेत किंवा अशा सेवा ज्यांना उशीर झाला तर धोका होऊ शकतो, त्या सगळ्या वगळल्या आहेत.
ठीक आहे, म्हणजे लक्ष अगदी केंद्रित आहे. पण मग एआय वापरणार म्हटल्यावर निर्णय कोण घेणार? सगळं ऑटोमॅटिक होणार का?
नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. एआय आणि मशीन लर्निंग हे रिव्ह्यूसाठी नक्कीच मदत करतील, म्हणजे प्रोसेस सोपी करतील.
पण
पण कोणतीही रिक्वेस्ट नाकारण्याचा अंतिम अधिकार फक्त लायसन्स्ड क्लिनिशियन्सनाच असेल, म्हणजे पात्र वैद्यकीय व्यावसायिकांना.
अच्छा, म्हणजे एआय स्वतःहून नाही म्हणू शकत नाही.
अजिबात नाही. एआय फक्त एक प्रकारे मदतनीस म्हणून काम करेल. अंतिम निर्णय माणसाचाच असेल.
प्रोव्हायडर्स सेवेआधी परवानगी मागू शकतात किंवा सेवेनंतर क्लेम सबमिट करू शकतात रिव्ह्यूसाठी.
हे ऐकून बरं वाटलं. म्हणजे मानवी तपासणी आणि निर्णय अजूनही महत्वाचे आहेत. मग या सगळ्याचा मुख्य उद्देश काय आहे वायझरचा?
मुख्य उद्देश आहे फ्रॉड, वेस्ट आणि अब्यूज कमी करणे, म्हणजे फसवणूक, अपव्यय आणि गैरवापर थांबवणे.
आणि लाभार्थ्यांची सुरक्षा.
हो, ते सगळ्यात महत्वाचं. हे सगळं करताना लाभार्थ्यांच्या सुरक्षेला धक्का लागता कामा नये. मंजुरीची प्रक्रिया अधिक चांगली आणि सुरक्षित होईल अशी अपेक्षा आहे.
तर आपण जर सारांश काढायचा प्रयत्न केला तर WISeR हा पारंपरिक मेडिकेअरमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणण्याचा प्रयत्न आहे.
हो.
जो फक्त काही विशिष्ट, जास्त जोखीमीच्या आउटपेशंट सेवांवर लक्ष केंद्रित करतोय आणि यात धोकादायक किंवा तातडीच्या सेवांचा समावेश नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार माणसाकडेच आहे.
अगदी तंतोतंत. यात एक चांगली गोष्ट म्हणजे कार्यक्षमता आणि सुरक्षितता यात बॅलन्स साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
नक्कीच. पण या निमित्ताने एक विचार मनात येतो, जरी अंतिम निर्णय माणूसच घेत असला तरी हेल्थकेअरमधल्या निर्णयांमध्ये एआयचा सहभाग असा हळूहळू वाढत गेला तर भविष्यात रुग्ण आणि डॉक्टर यांच्या नात्यावर याचा कसा परिणाम होईल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
तर हो, नक्कीच. यावर विचार करायला हवा.